मला माहिती आहे का, जर तुम्ही 4 ते 5 हिरव्या मिरच्या पाट्यावर छान वाटून घेतल्या, त्यानंतर जर तुम्ही त्याच्यात स्वच्छ धुतलेलं जिरं घातलं आणि जिरंही छान चिकन वाटून घेतलं, त्यानंतर जर तुम्ही छोटासा आल्याचा तुकडा घेतला आणि तो छान पहिले ठेचून घेतला, त्यानंतर तोही वाटायला सुरुवात केली तर मस्तपैकी आलं, जिरं आणि मिरची यांचं एक वाटण तयार होईल. या वाटणाचा मस्त चिकन झाल्यावर एक गोळा तयार होईल. हा जर गोळा छान एका प्लेटमध्ये तुम्ही काढून घेतला आणि त्यानंतर जर तुम्ही अगदी 4 ते 5 तास भिजवलेली हरभऱ्याची डाळ घेतली आणि ही हरभऱ्याची डाळ जर तुम्ही छान थोड्या क्वांटिटीमध्ये पाट्यावर पहिले घेतली, त्यानंतर मस्तपैकी ती वाटायला सुरुवात केली. थोड्या थोड्या पोर्शनमध्ये ही डाळ घेऊन हळूहळू छान वाटायला सुरुवात केली तर अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये तुमची सगळी डाळ चिकन वाटून तयार होईल. आणि जी ही वाटलेली पाट्यावरची जी डाळ आहे ती मिक्सरमध्ये वाटलेल्या डाळीला कधीच कॉम्पिटिशन नाही देऊ शकत. ह्या ज्या डाळीमध्ये आपण जर एक ना सुकी लाल मिरची घातली आणि छान सगळी डाळ हळूहळू वाटून घेतली तर मस्तपैकी एका डाळीचा खूप खूप असा जाडही नाही आणि खूप पातळही नाही, व्यवस्थित मीडियम कन्सिस्टन्सी असलेला एक बॅटर तयार होईल. आणि हे सगळं बॅटर आपण एका बाउलमध्ये ट्रान्सफर केलं आहे. त्यानंतर जर तुम्ही मस्त अर्धा कांदा छान किसून घेतला आणि लसूणही बारीक किसून घेतला, त्यानंतर जर तुम्ही ह्या वाटलेल्या डाळीमध्ये हळद, मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर, त्यानंतर जो आपण लसूण किसून घेतला आहे तो घातला, त्यानंतर जर याच्यामध्ये तुम्ही बारीक चिरलेला कांदाही घातला आणि छान हलक्या हाताने पहिले सगळं डाळीमध्ये हे मिश्रण मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर हळूहळू जर डाळ थोडीशी फेटून घ्यायला सुरुवात केली तर तुमचे जे बॅटर आहे ते लाईट बनेल आणि जी भजे आहे ते खूप खुसखुशीत बनतील. त्याच्यासाठी कढई छान तापवली, त्याच्यामध्ये तेल टाकून तेलही छान कडकडीत तापल्यानंतर हळूहळू आपलं जे बॅटर आहे त्याचे छोटे छोटे असे भजे आपण या गरम गरम तेलामध्ये सोडून घेतले आणि त्यानंतर जर हळूहळू छान त्याला थोडं थोडं हलवत राहिलं आणि ते पलटी करून घेतले आणि अगदी 4 ते 5 मिनटामध्ये हळूहळू तुमची जी भजी आहे ती गोल्डन ब्राऊन व्हायला सुरुवात होईल. आणि ही जी भजी आहे ती हळूहळू गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर मस्तपैकी एका कटोऱ्यामध्ये सगळी भजी ट्रान्सफर करून घेतली आहे किंवा काढून घेतली आहे. आणि अशा प्रकारे तुमची एकदम अशी चविष्ट, कुरकुरीत, खुसखुशीत अशी चणा डाळीची भजे किंवा पकोडे तयार आहे. आणि हे पकोडे पाट्यावर वाटलेल्या डाळीपासून केले आहे, त्याच्यामुळे याची चव खूपच जास्त छान लागते, भारी लागते. आणि ह्या जे भजे आहे त्यांच्यापासून तुम्ही भाजीही बनवू शकतात, वड्याची भाजी. त्याच्यासाठी छान ग्रेव्ही बनवून जर हे पकोडे त्या ग्रेव्हीमध्ये सोडले तर मस्त अशी मस्त इन्स्टंट तुमची वड्याची भाजीही तयार होईल किंवा सांडग्याची भाजीही तयार होईल. आणि तुमच्या घरी अशा पद्धतीने भजी किंवा पकोडे बनवतात का, मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.